म्हणले गोंधळी बुवा, खंडीरायाचं जागरण झालं, अंबाबाईचा गोंधळ झाला, गणरायाचा गण झाला.
हा झालं, अंबाबाईचा गोंधळ झाला, बरोबर आहे.
पण वाघोबा, त्या गणाच्या पाठीवर काय असतं रे?
हा गणाच्या पाठीवर असत ना कळवंड,
काय? हे अरे गवळण.
गवळण. हा परंतु गण म्हणावा गवळ्यानं नाही गड्यानं,
हा गवळ्यानं, गड्यानं गड्यानं
आणि गवळण म्हणावा बाई मुंगसानं.
बाईनं. हे अरे बाई बघा आता मुरुळी आणली ना आम्ही गाडीत घालून कालच.
बाई म्हणजे मुरळी आणली का तुम्ही? गाडीत गाडीत आणली का?
हा गाडीत गाडीत नाही, गाडीत घालून आणली.
हा गाडीवर बसून आणली का?
हा
मग आम्हाला मुरळी तुम्ही दाखवा आणि सुंदरपैकी गवळण त्यांच्या मुखातून होऊन द्या, मुखामधून.
मुरळी हे हा मुरळी मुरळी बाई आणली तुम्ही?
हा मुरळी आणल्यात ना.
हा वा वा, काढा बाहेर.
काय आता काय जापाखाली कोंडून ठेवली का?
वा वा वा,
ही बाबा गोबा ती देवाची मुरळी,
ही देवाची मुरळी,
ही देवाची मुरळी आहे.
तिचे तर पाय पुढे येत.
हा मग काय मुरळीचे पाठीमाग असतात का हाडुळी?
वा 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 वा, मुरळीबाई तुम्ही आल्या
हा आल्या मन का हाल्या?
आल्या आल्या आल्या, वा वा वा, आल्या तर आल्या, कपडे घालून आले.
नाही नाही अंडरपेंट वर यायचं तर ह्याच आल्या त्या.
वा वा वा, मुरळीबाई आल्या ना तुम्ही, सुंदर अशी गवळण म्हणता. वा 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 वा, घ्या ताल.
आहा अरे
घ्या सगळे घे.
आहा.
वा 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 गोबा ऐकली का ऐकली गवळण?
वागोबा हा. गवळण झाली काय गवळण? अरे देव रामा,
तुम्ही काय ऐकलं मग?
आता काय लगा हेनी गेलं लड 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 लड,
हा
हेनी गेलं पिली लिली पिली लिली, हेनी गेलं टाळ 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 टाळ, आणि मुरळीने केलं फुल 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 फुल.
बर, टाळ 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 टाळ. हा गवळण होऊ द्या, गवळण होऊ द्या. त्याने होईल होईल, गवळण होऊ द्या फक्त.
हा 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 होईन होईन सगळं, ते पाहुणे येतील सगळं होईल.
हा ते वाढवळ बघत येतं त्या मुरळीकडं सारखं.
म्हणून करता वाघोबा काय फुकरायचंय का?
ओ ते नंतर नंतर नंतर
हा तर गवळण व्हायला पाहिजे गवळण.
हो गवळण व्हायला पाहिजे. मग तू
मग तुमच्या मुरळीबाईला गवळण येते ना?
वा वा वा, बघा आता तुम्ही फक्त पिन खावा,
काय खावा?
Pin pin.
हा हा मुरळीबाई आम्हाला जी गवळण आहे आवडन तीच म्हणायची, दुसरी म्हणायची नाही.
हा त्यांच्या हातात. हा बघा बघा मुरळीबाई जमल ना?
म्हणतात ना गवळण म्हणते
आणि नाही म्हणल्यावर
दिवट्या म्हणी त्याला देवते त्यांची सांगड आहे काय ना मला वाटते.
देवट्या म्हणे. हा देवट्या म्हणत नसतो, सकाळी येत असतो गाडी बसून तो.
गवळण गवळण कसली झाली पाहिजे? अगं दिसती या सुंदर तू माझी राणी,
क्या बात है.
तुझी चेहरा वन्य रवानी, चंद्रवाणी
एवढं मोठं चांगलं गोड चितारण म्हणतो.
नाही नाही तुझा चेहरा चंद्रवाणी, तू माझी मच्छरदानी. तुमच्या मनाने म्हणा. आय रीतिका तुझी रांगडी,
कोण आहे?
रीतिका तुझी रांगडी रांगडी, बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
माझी बांगडी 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 बाई माझी बांगडी बांगडी बांगडी
चला चला बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
माझी बांगडी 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 बाई.
ए तुझी काना प्रीतनी राणी, तुझी काना प्रीतनी राणी, किती करसी किती करसी रे श्रीहरी, ए किती करसी किती करसी रे श्रीहरी, तुझी रांगडी रांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी
बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी
बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी
पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
गोकुळ जातो तो वनमाळी, गोकुळ जातो तो वनमाळी, यमुना देवी, किती थट्टा किती मस्करी श्रीहरी, ए किती थट्टा किती मस्करी श्रीहरी, तुझी रांगडी रांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी
बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई बाई.